साहेब, चार दिवसापूर्वीच तुम्ही जंगल सफारी चालू करण्यासंदर्भात मागणी केली होती आणि त्याला यश आलंय, काय सांगाल त्या संदर्भात?
खरं तर राधानगरी हा परिसर आता बघितला आपण असाल तर पर्यटन हा इथल्या परिसराचा मुख्य व्यवसाय होऊ पा होऊ लागलेला आहे. आणि मागच्या वर्षीचा जो सीझन होता त्या सीझनमध्ये ह्या होंडा रस्त्याचं जे काम सुरू होतं त्यामुळं बरेच दिवस ह्या परिसरात रस्ता बंद राहिला होता. त्यामुळं इथले जे काय व्यावसायिक आहेत त्यांच्यावर खूप मोठा फटका त्यावेळीसुद्धा बसला होता. आणि यावर्षी पाऊस देखील लवकर सुरू झाला, त्यामुळं अभयारण्य लवकर बंद करण्यात आलं, सफारी लवकर बंद करण्यात आली होती. आणि त्यानंतर दिवाळीचा हा जो सीझन आहे त्यामध्ये मोठ्या संख्येने पर्यटक राधानगरीला भेट देत असतात, परंतु दुर्दैवानं अभयारण्य बंद ठेवण्यात आलं होतं. त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांची मोठ्या प्रमाणात निराशा होत होती किंवा पर्यटक येत नव्हते. त्यामुळं आम्ही परवा वन्यजीव विभागाच्या अधिकाऱ्यांच्या कानावरती ही गोष्ट घातली होती की सीझनमध्ये ज्यावेळी पर्यटकांना सुट्टी असते त्या कालावधीमध्ये अभयारण्य सुरू असणं खूप गरजेचं आहे. आणि त्यांनी आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन हे अभयारण्य सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील या यायला लागलेले आहेत, आलेले आहेत. त्याबद्दल वन्यजीव विभागाचं मी या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो.
साहेब, पर्यटन वाढीच्या दृष्टीने तुमच्या काही व्यूहरचना आहेत का पुढच्या?
हो, कारण राधानगरीला औद्योगिक जो विकास आहे त्याच्या मर्यादा लक्षात घेऊन हा परिसर औद्योगिकदृष्ट्या विकसित होणं शक्य नसल्यामुळं पर्यटनाच्या माध्यमातून ह्या परिसरामध्ये किंवा तालुक्यामध्ये जेवढ्या जेवढ्या म्हणून काही योजना आणता येतील तो योजना आणण्याचा आमचा ह्यापूर्वीपासून देखील प्रयत्न राहिलेला आणि भविष्यात देखील राहणार आहे. राधानगरी परिसरामध्ये आता ही जी डॅमच्या परिसरामध्ये जो वृंदावन गार्डनच्या धर्तीवरती होणारी जी मोठ्या पद्धतीचा जो सुधारणा असेल किंवा अजून काही अभयारण्याच्या बाबतीतले किंवा राधानगरी तालुक्यामध्ये अजून जे काही पर्यटन स्थळं आहेत ही वैशिष्ट्यपूर्ण पर्यटन स्थळं राज्यभरामध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहोत. राज्य शासनाच्या माध्यमातून असेल किंवा खास खासदारांच्या माध्यमातून केंद्र शासनाचा जो काही पर्यटनाचा निधी असतोय तो निधी देखील आपल्या ह्या तालुक्यामधल्या परिसरामध्ये आणून मोठ्या पद्धतीनं पर्यटन वाढ व्हावी आणि इथल्या लोकांना, इथल्या बेरोजगार मुलांना रोजगार मिळावा अशा पद्धतीने प्रयत्न आम्ही भविष्यात करणार आहोत.